नमस्कार मित्रांनो, ही कथा खूप खास आहे. एका स्त्री चरित्राची ही कथा आहे. कोणतीही व्यक्ती ही कथा पूर्णपणे ऐकते त्याची आयुष्यात कधीही फसवणूक होणार नाही. ही कथा ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप बदल घडवून आणू शकता. या जगात अशा स्त्रिया आहेत ज्या सुंदर आणि सभ्य स्त्रियांनाही बदनाम करतात. शक्य असल्यास कथा पूर्णपणे ऐका. कथा पूर्णपणे ऐकली तर कथेचा अर्थ समजेल. या कथेत हरवण्याआधी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला कथाला सुरुवात करूया. फार वर्षापूर्वी एका राज्यात एक राजा होता. तो राजा अत्यंत धार्मिक राजा होता. त्याच्या राज्याची चर्चा दूरवर पसरली होती. त्या राजाला एक मुलगा होता ज्याचे वय फार नव्हते, 12 ते 13 वर्ष असेल. राजपुत्र अतिशय देखणे होते. राजा त्याचं लग्न करतो. जेव्हा राजाने त्याचं लग्न केले तेव्हा राजकुमार फक्त 14 वर्षाचा होता. राजा आता म्हातारा झाला होता. एके दिवशी राजाला वाटले की आपण आपल्या राजपुत्राला राजा बनवावे, कारण त्या राजपुत्राने 7 लग्न केली होती आणि पूर्वीच्या राजांमध्ये असा नियम होता की राजा त्याला पाहिजे तितके लग्न करू शकतो. तो राजा आपल्या मुलाला राजा बनवतो. त्याचे लग्न झाले होते आणि फक्त एकदाच नाही तर राजकुमाराने 7 वेळा लग्न केले होते. जो राजपुत्र राजा झाला होता आणि तो अजून शिक्षण घेत होता. तो राज गुरुकुलात अभ्यासासाठी जात असे. एके दिवशी राजकुमार गुरुकुलात शिकण्यासाठी जात असताना वाटेत त्याला एक रमणी भेटली. ती रमणी सुद्धा खूप सुंदर होती. त्या रमणीने राजपुत्रांना विचारले, हे राजा, तू रोज कुठे जात आहेस? राजकुमार म्हणतो की तो दररोज त्याच्या गुरुकडे अभ्यास करण्यासाठी आणि ज्ञान मिळवण्यासाठी जात आहे. तर ती म्हणते, ही चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही स्त्री चरित्र वाचले आहे की नाही ते सांगा. राजकुमार म्हणतो, नाही, मी हे कधीच वाचले नाही. तेव्हा रमणी म्हणते, तुम्ही स्त्री चरित्र जरूर वाचा. राजकुमार म्हणतो, हे स्त्री चरित्र काय आहे? रमणी म्हणाली की तुम्ही जाऊन ही बाब तुमच्या गुरूंना विचारा आणि स्त्री चरित्र जरूर वाचावे. राजकुमार म्हणतो, मी आजच जाऊन माझ्या गुरुला विचारणार आहे, तुम्ही मला स्त्री चरित्र का नाही शिकवले? एवढे बोलून राजकुमार तिथून निघून जातो. रमणीचे बोलणे ऐकून राजकुमार संतापला. त्याचे डोळे लाल झाले होते. तो त्यांच्या गुरुकडे जातो आणि त्यांना नमस्कार करतो. गुरूंनी विचारले, काय झाले बाळा, तू आज रागावलेला का दिसत आहेस आणि तुझे डोळे सुद्धा लाल आहेत? काय प्रकरण आहे मला सांग. राजकुमार रागात उतरला, गुरुदेव, तुम्ही मला स्त्री चरित्र का शिकवले नाही? ही गोष्ट का लपवलीत? तुम्ही मला स्त्री चरित्राबद्दल का नाही सांगितले? गुरु सांगतात की बेटा, तुला स्त्री चरित्र वाचता येणार नाही, कारण स्त्री चरित्र वाचणे धोकादायक आहे आणि जेव्हा तू स्त्री चरित्र वाचशील तेव्हा तुझ्या ते जीवावर बेतू शकते. राजकुमार म्हणतो, गुरुदेव, त्याची काळजी करू नका, आम्ही स्वतःचे रक्षण करू शकतो, तुम्ही फक्त स्त्री चरित्र शिकवा.
गुरुदेव म्हणतात, ठीक आहे, आता तू म्हणतच आहेस तर मी तुला स्त्री चरित्र शिकवतो. राजकुमाराने स्त्री चरित्राचा अभ्यास सुरू करून एक वर्ष उलटले होते आणि एक वर्ष उलटल्यावर गुरु म्हणाले, बेटा, तुझा अभ्यास आता पूर्ण झाला आहे. आता तुम्ही घरी जाऊन तुमचे राज्य आरामात चालवू शकता. आता तुला इथे येण्याची गरज नाही. राजकुमार म्हणतो, ठीक आहे गुरुदेव. राजकुमार निघणार इतक्यात गुरुदेव त्यांना थांबवतात आणि म्हणतात, बेटा, मी तुला असा फडका देतो. जेव्हा तू हा फडका तुझ्या कानाला लावशील तेव्हा कोणीही तुला ओळखू शकणार नाही, पण तू त्याला ओळखशील. राजपुत्र तो फडका हातात घेतो. गुरु म्हणतात, हा फडका घे आणि आज रात्री 12 वाजता तुमच्या महाल सोडून जंगलात पूर्वेकडे जा आणि जेव्हा तुम्ही पूर्वेकडे जाल तेव्हा हा फडका कानात घाला आणि तिथे उभं राहा. राजकुमार म्हणतो, ठीक आहे, मी तसेच करेन. राजकुमार येतो. रात्रीचे 12 वाजले होते. त्या राजपुत्राच्या सातही बायका झोपी जातात. मध्यरात्री राजकुमार आता हातात फडका घेऊन राजवाड्यातून जंगलाकडे निघाला. राजा जंगलात पूर्वेकडे जातो आणि तो तिथे जाऊन कानात फडका घालून उभा राहतो. मग त्याला काय दिसले? त्याने पाहिले की तीच रमणी जी त्याला वाटेत भेटली होती तीच रमणी ताटात अन्न घेऊन जंगलात जात होती. थोड्याच अंतरावर त्याच्या झोपडीत एक साधू राहत होते. ती रमणी साधूकडे अन्न घेऊन जात होती. राजाने पाहिले की ही तीच रमणी आहे जिने मला स्त्री चरित्र अभ्यासण्यास सांगितले होते. पण रमणी त्या राजाला ओळखू शकली नाही, कारण राजाच्या कानातला गुरुने दिलेला फडका लावला होता. राजाने मनात विचार केला, चला तिच्या मागे जाऊ. ती मध्यरात्री अन्न घेऊन साधूच्या झोपडीकडे का जात आहे, याचे कारण काय? हे पाहून तो राजाही तिच्या मागे जाऊ लागला. आता ती रमणी त्या साधूच्या झोपडीत पोहोचली. त्या साधूकडे जादूचे भांडे होते. तो साधू जादूगर होता. राजा रमणीच्या मागेच होता. साधू आणि रमणी काय करणार हे राजा गुप्तपणे पाहत होता. साधू रमणीला म्हणाले, अरे रमणी, आधी मला सांग, आज यायला इतका वेळ कसा लागला? हात जोडून रमणी म्हणू लागली, महात्माजी, मी विवाहित आहे आणि माझा नवरा मला घेऊन जाण्यासाठी आले आहेत. उद्या ते मला घेऊन जातील. त्यामुळेच त्याला झोपवायला आम्हाला थोडा वेळ लागला आणि इथे यायला उशीर झाला. जेव्हा साधूने हे ऐकले की ही विवाहित होती आणि तिचा नवरा तिला न्यायला आला आहे, तर साधू म्हणतात, रमणी, म्हणजे तुला तुझ्या पतीसोबत जायचे आहे, मग तू आमच्याकडे का आलीस? रमणी म्हणते, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तर साधू म्हणतात, हे रमणी, यासाठी तुला एक काम करावे लागेल. साधू एक मोठा चाकू काढतो आणि तो रमणीला देत म्हणतो, हे रमणी, जा, तुझ्या पतीचा गळा कापून इथे घेऊन ये. तुझ्या पतीला मारून टाक, जो तुझ्यात आणि माझ्यात तेढ निर्माण करतो. मग मी तुला ठेवीन, तुझ्याशी लग्न करीन, मी तुला माझी पत्नी बनवीन. काही विचार न करता ती चाकू घेऊन तिच्या घराकडे पळते, जिथे तिचा नवरा झोपला होता. तिथे ती तिच्या पतीची मान कापते आणि त्यांची मान घेऊन साधूजवळ येते.
राजकुमार सुद्धा रमणीच्या मागेच असतो. तो तिचे सर्व कारनामे पाहत असतो. जेव्हा साधूने पाहिले की तिने पतीचा खून करून त्याचा गळा येथे आणला, तेव्हा साधूला खूप राग आला आणि त्याने तिला लाथ मारली. तू इथून निघून जा. जेव्हा तू तुझ्या नवऱ्याची होऊ शकत नाहीस, ज्याच्याशी तू लग्न केलं आहेस, तर तू माझी काय होशील? इथून लवकर निघून जा. तू पुन्हा माझ्याकडे आलीस तर मी तुला जिवंत सोडणार नाही. साधूचे शब्द ऐकून रमणीच्या पायाखालची जमीन सरकते. तरीही ती आपल्या पतीची कापलेली मान घरी घेऊन येते आणि त्यांच्याजवळ जाऊन बसते आणि सकाळ होताच ती रडायला लागते आणि ओरडायला लागते, बघा कोणीतरी माझ्या पतीचा खून केला आहे. राजपुत्राने त्या रमणीचे सर्व कारनामे रात्री पाहिले होते. इकडे सर्व गावकरी रमणीच्या घरी जातात आणि तिच्या पतीचा मृतदेह गावाबाहेर घेऊन अंत्यसंस्कार करतात आणि रमणी ही मागून रडत रडत येत होती आणि राजकुमारही तिकडे जात होता. रमणी धावत आली आणि ओरडत म्हणाली, मी सती होईन, कारण माझा नवरा नाही तर अशा जगण्याचा काय उपयोग? मी त्याच्यासोबत सती जाईन. तिचे बोलणे ऐकून राजा हसतो आणि म्हणतो की स्त्री चरित्र न जाने कोय, खसम मारी मैं सती होय. राजपुत्राचे हे विधान इतर कोणीही समजू शकले नाही, पण ते रमणीला समजले. ती म्हणते, राजसाहेब, तुम्ही आमच्यावर असे म्हणत आहात, पण हरकत नाही, मी सती होईल. रमणी म्हणते, जाताना एक गोष्ट सांगते. राजकुमार म्हणतो, कोणती गोष्ट? रमणी म्हणते, राजसाहेब, तुम्ही चटईवर बसाल तेव्हा त्या चटईला झटका आणि मग बसा. राजा म्हणतो, हे रमणी, ते हे काय म्हणतेस? मी राजा आहे, मला चटईवर बसण्याची काय गरज? रमणी म्हणते, जेव्हा कधी तुम्हाला चटईवर बसावेसे वाटेल तेव्हा तुम्ही चटई झटकून बसा. राजकुमार म्हणतो, ठीक आहे, तू म्हणतेस तर मी तसे करीन. असे सांगून ती आपल्या पतीसोबत सती जाते आणि राजकुमार अंतिम संस्कार करून त्यांच्या घरी परततो. सगळा दिवस असाच गेला आणि दुसरी रात्र तेव्हा आपल्या गुरूंच्या सांगण्यानुसार त्याने तोच फडका कानात टाकला आणि पूर्वेला त्याच ठिकाणी जाऊन उभा राहिला जिथे तो काल रात्री उभा होता. दुसऱ्या रात्री राजकुमाराने काय पाहिले? त्याच्या सात बायका हातात जेवणाचे ताट घेऊन त्या साधूच्या झोपडीकडे जात आहेत. राजाला त्याच्या सात बायका त्या साधूच्या झोपडीकडे जाताना दिसल्या. राजकुमाराच्या पायाखालची जमीन सरकली. तो मनात विचार करू लागला, हे सर्व काय आहे? तेव्हा एका राणीला राजकुमार दिसला, पण राणी राजकुमाराला ओळखू शकली नाही, कारण राजकुमाराने त्याच्या कानात फडका टाकला होता. फडका टाकल्याने राजाला कोणी ओळखू शकत नव्हते. एक राणी म्हणते, मुला, एवढ्या रात्री इथे का उभा आहेस? एक काम कर, आमचं हे ताट घेऊन त्या झोपडीत चल. राजपुत्राने काही विचार न करता ते ताट हातात घेतले आणि तो आपल्या राण्यांसोबत झोपडीकडे जाऊ लागला.
सात राण्या त्या राजपुत्रासह साधूच्या झोपडीत पोहोचतात. राजकुमार काहीच बोलत नव्हता, कारण राजपुत्राला पाहायचे होते की आपल्या प्रेमात काय कमतरता आहे की आपल्या सातही राण्या या साधूकडे येतात आणि या साधूंमध्ये असे काय आहे की आपल्या सात राण्या आता येथे येत आहेत. त्या राजपुत्राला सर्व काही गुप्तपणे जाणून घ्यायचे होते. इकडे सात राण्या राजकुमारासमवेत साधूकडे पोहोचल्या. तेव्हा साधू राजकुमाराकडे पाहून म्हणाले, हा कोण आहे? तेव्हा सात राण्या म्हणाला, महात्माजी, वाटेत आम्हाला हे मूल भेटले, त्याने आम्हाला मदत केली म्हणून आम्ही त्याला आमच्यासोबत आणले आहे. राणी म्हणते, आजची रात्र त्याला इथेच राहू दे, उद्या सकाळपर्यंत तो निघून जाईल. तो साधू त्यांचे म्हणणे मान्य करतो. तो साधू आपल्या एका शिष्याला बोलवतो आणि त्याला सांगतो की आज रात्री या मुलाला राहण्याची व्यवस्था करा. तो शिष्य राजपुत्राला खोलीत घेऊन जातो. त्या खोलीत एक चटई पसरलेली होती. शिष्य म्हणतो, बघ भाऊ, आज तुला चटईवर झोपावे लागेल. शिष्य राजपुत्राला असे सांगून तो तिथून निघून जातो. त्या खोलीत राजकुमार एकटा असतो. तो मनात विचार करतो की आज चटईत झोपायची वेळ आली आहे. राजा म्हणतो, हरकत नाही, आजची रात्र आम्ही चटईवर घालू. राजकुमार चटईवर बसणार होते, इतक्यात त्याला आठवले की रमणीने त्याला सांगितले होते की तुला जेव्हा कधी चटईवर बसण्याची वेळ येईल तेव्हा तू चटई झटकून घे. राजाने विचार केला, कदाचित यात काही रहस्य असेल. राजाने चटई उचलताच त्याला काय दिसले? त्याने पाहिले की तिथे खूप मोठी आणि भयानक विहीर आहे. ती विहीर पाहून राजाने भान सुटले. राजा त्या विहिरीच्या आत पाहतो. राजाला आत अनेक कैदी दिसतात, ज्याला त्या संताने आत कैद करून ठेवले होते. त्या कैद्यापैकी एकाने राजकुमारला ओळखले. तो माणूस राजकुमाराला म्हणतो, राजकुमार, तू इथे कसा आलास? राजकुमार म्हणतो, हळू बोल, नाहीतर सगळं उघड होईल. तेव्हा सर्व कैदी म्हणाले, राजासाहेब, तुम्ही इथून पळून जा. आम्ही इथून पळू जाऊ शकलो नाही, पण तुम्ही इथून पळून जा, नाहीतर तुमचेही असेच हाल होईल जे आमचे झाले आहे. तुम्ही इथे अडकून पडाल. हा साधू तुम्हालाही पकडून यात टाकेल. शक्य तितक्या लवकर इथून पळून जा. राजा त्या खोलीत गेल्यावर त्याने कानाला फडका काढला आणि राजा तिथून पळत असताना कानात फडका घालायला विसरला. राण्यांनी आणि साधूने राजाला पळताना पाहिले. राजाला पळताना पाहून राण्या म्हणाल्या की तो आमचा नवरा आहे. त्या साधूला सांगतात की महात्माजी, आता आपली सर्व रहस्य उघड होतील. हा आमचा नवरा आहे आणि तो पळून जात आहे. त्यांनी आम्हाला इथे पाहिले आहे. आता आमचे काय होईल? साधू म्हणतो, मग इथे काय उभी आहेस? लवकर जा आणि तुझ्या नवऱ्याला पकडून घेऊन ये. त्यामुळे राण्या राजकुमारला पकडण्यासाठी धावतात. पण जो राजपुत्र राजा होतो तो इतका वेगवान होता की तो त्यांच्या महालात पोहोचला. घाबरलेल्या राण्यांचे भान हरपले. मग त्या पुन्हा त्याच साधूकडे येतात आणि साधूला म्हणतात, महाराज, आता आमचा नवरा आम्हाला जिवंत सोडणार नाही. घरी जाताच तो आमचा जीव घेईल. महात्माजी, आम्हाला वाचवा, यावर काहीतरी उपाय शोधा.
मग तो साधू राण्यांना एक जादुई खिळा देतो आणि म्हणतो की घरी गेल्यावर तुझ्या पतीला भुरळ घाल आणि त्याच्या कपाळावर हा खिळा घाल. जादुई खिळा तुमच्या पतीला पुतळ्यात बदलेल आणि तुम्ही मिळून त्याला ठार मारा. त्यामुळे तुम्ही सात राण्या वाचाल. सर्व राण्या तयार झाल्या. सात राण्या साधूंची आज्ञा पाळतात आणि जादुई खिळा घेऊन राजवाड्यात येतात. त्या सात राण्या आपापसात चर्चा करतात की राजा सर्वात लहान राणीवर सर्वात जास्त प्रेम करतो. त्यामुळे त्या सर्वात राण्या मिळून धाकट्या राणीला जादूची खिळा दिला आणि ती म्हणाले, हे तुमचे काम आहे, तू कसा तरी हा खिळा राजपुत्राच्या डोक्यात घाल. धाकटी राणी म्हणते, ठीक आहे. धाकटी राणी तो खिळा घेते. राजाने त्या सात राण्यांना येताना पाहिले तेव्हा तो रागाने म्हणाला, तुम्ही आधी इथेच थांबा. आधी मला सांगा, आमच्या राज्यात आणि आमच्यात काही उणीव आहे की तुम्ही त्या साधूच्या ठिकाणी मध्यरात्री जाता, याचे कारण काय? तेव्हा सात राण्या हात जोडून म्हणतात, महाराज, आम्हाला क्षमा करा. आम्हाला वाटते की त्या साधूने आमच्यावर जादूटोणा केला होता, त्यामुळेच आमच्याकडून अशी चूक झाली. भविष्यात आम्ही अशी चूक कधीच करणार नाही. लहान राणीचे असे शब्द ऐकून राजाने तिचे म्हणणे मान्य केले, कारण त्या राजाचं लहान राणीवर खूप प्रेम होतं. तो राजाही विचार करू लागतो की कदाचित साधूंनी आपल्या राण्यांवर काही जादूटोणा केले असावा. तेव्हा तो आपल्या सात बायकांना माफ करतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तुमच्या खोलीत जा. सर्वात धाकटी राणी, जिच्यावर राजकुमार खूप प्रेम करतो, ती राजकुमाराला खाऊ घालते आणि राजकुमाराला झोपवते. राजा झोपला तेव्हा सहा राण्याही तिथे आल्या. सर्वात लहान राणीने जादूचा खिळा काढून राजाच्या डोक्यात अडकवला. लहान राणीने खिळा मारताच राजा पटकन उठला, मात्र इतक्यातच त्याचा पुतळा व्हायला सुरुवात झाला. आता त्या राण्यांशी हातपाई करण्याइतकी ताकद त्या राजाकडे नव्हती. त्या सात राण्यांनी राजाला पकडायला सुरुवात केली. राजाने तरीही हिंमत सोडली नाही. राजाने आपल्या महालाच्या खिडकीतून उडी मारली आणि आपल्या गुरुकडे धावत गेले आणि म्हणाले, गुरुजी, कृपया मला क्षमा करा, माझा जीव वाचवा, अन्यथा मी मरून जाईल. गुरु म्हणतात, बेटा, मी तुला स्त्री चरित्र शिकू नकोस असे सांगितले होते. यामध्ये एखाद्याचा मृत्यूही होऊ शकतो. आता स्त्री चरित्र शिकलाच, परिणाम स्वतःच पहा. राजकुमार म्हणतो, गुरुदेव, मला क्षमा करा आणि त्वरित माझे प्राण वाचवा. माझ्या पत्नीने माझ्या डोक्यात जादुई खिळा मारला आहे, त्यामुळे मी पुतळा होत आहे. गुरूंनी लक्षपूर्वक पाहिल्यावर ते म्हणाले की साधूने दिलेला हा खिळा आहे, मी तुला वाचवू शकत नाही. राजकुमार म्हणतो, नाही गुरुदेव, असे बोलू नका. मी तुमचा शिष्य आहे, माझे प्राण वाचवणे हे तुमचे कर्तव्य आहे. गुरु म्हणतात, हे पुत्रा, मी तुला वाचवू शकत नाही, पण यावर उपाय आहे. राजकुमार म्हणतो, काय गुरुदेव?
गुरु म्हणतात, आम्ही तुला पोपट बनवू आणि जेव्हा आम्ही तुला पोपट बनवू तेव्हा तू सुखवाद राजाच्या राज्यात जा आणि तिथेच राहा, कारण त्या राज्यात साधूची जादू चालत नाही. आणि जेव्हा तुला एखादी स्त्री मिळेल जी तुझ्यावर खूप प्रेम करते तेव्हा तू पुन्हा राजकुमार बनशील. राजकुमार म्हणतो, ठीक आहे गुरुदेव, तुम्ही आम्हाला पोपट बनवा. ते गुरुदेव त्याला पोपट बनवतात. राजकुमार पोपट बनून तिथून उडून सुखवात राजाच्या राज्यात गेला. तिथे अनेक पोपट राहत होते. तिथे तो राहू लागला. सात राण्या त्या राजपुत्राचा शोध घेत होत्या. जेव्हा राजकुमार सापडला नाही तेव्हा त्या पुन्हा त्या साधूकडे गेल्या आणि म्हणाल्या, साधूजी, राजा रात्री पळून गेला. तू तुझं जादुई खिळ काढ आणि बघ राजकुमार कुठे आहे. साधू आपले जादुई भांड काढतो आणि राजकुमार सुखराजच्या राज्यात पोपटाच्या रूपात राहत असल्याचे पाहतो. साधू हे सर्व राण्यांना सांगतो. तेव्हा राणी म्हणतात, साधूजी, आता काय करावे? साधू म्हणतात, आता तू तुझ्या महालात जा आणि घोषणा कर की जो पोपट पकडून घेऊन येईल त्याला आम्ही 5 सोन्याची नाणी देऊ. सात राण्या त्यांच्या महालात पोहोचतात आणि घोषणा करतात की जो पोपट पकडून आणेल आम्ही त्याला 5 सोन्याची नाणी देऊ. त्या राजाची सर्व इसम पोपट पकडण्यासाठी इकडे तिकडे फिरू लागले आणि जे काही पोपट पकडले जायचे ते घेऊन राणीकडे यायचे. राण्या त्यांना 5 सोन्यांची नाणी द्यायच्या आणि त्या 7 राण्या त्या पोपटाला मारून टाकायच्या. असाच बरा वेळ हळूहळू निघून गेला आणि पोपट बनलेला हा राजपुत्र तिथल्या सगळ्या पोपटाशी खूप छान बोलायचा. त्यांना खूप शहाण्यासारख्या गोष्टी सांगायच्या. त्यामुळे सर्व पोपटांना वाटले की हा पोपट खूप हुशार आहे, हा पोपट खूप छान बोलतो, आपण त्याला आपला राजा बनवूया. सगळे पोपट मिळून त्याला राजा बनवतात. राजकुमार सर्व पोपटांचा राजा बनतो आणि तिथे राहू लागतो. एक इसम पोपट पकडत असताना सुखवात राजाच्या राज्यात पोहोचतो आणि तो त्याच झाडावर पोहोचतो जिथे राजा राजकुमार पोपटाच्या रूपात लपून बसायला. इसमाला जेव्हा इतके पोपट दिसले तेव्हा त्याच्या मनात विचार आला की आपण इतके पोपट पकडून राणीकडे नेले तर आपल्याला बरीच सोन्याची नाणी मिळतील. नंतर त्याच्या मनात विचार येतो की इतके पोपट आपण कसे पकडणार. सकाळ होता सर्व पोपट ज्या झाडावर पोपट राहत होते त्या झाडावरून उडून दाना पाणी खाण्यासाठी निघून जातात. तर इसम 40 सुऱ्यांनी झाडाला चारू बाजूने कापतो. त्यामुळे झाडातून भरपूर डिंक बाहेर पडतो. प्रत्येक झाड नैसर्गिक डिंक तयार करतो, ज्याच्या मदतीने आपण काही चिकटवू शकतो. तर मित्रांनो, आता त्या झाडाभोवती सर्वत्र गोंद म्हणजे डिंक आहे. आता इसमला वाटलं की ते सगळे पोपट या झाडावर येऊन बसतील तेव्हा ते सगळे या झाडाला चिकटून राहतील आणि मी त्यांना सहज पकडू शकेल. संध्याकाळ झाली आणि सगळे पोपट परत आले आणि पोपट झाडावर जाऊन बसले. तेव्हा सर्वांचे पाय चिकटले, कारण संपूर्ण झाडाला गोंद लागलेले होते. आता सगळ्या पोपटांना काळजी वाटू लागली. त्यांच्याकडे राजकुमार होता जो नुकताच पोपट झाला होता, तोही अडकला होता. सर्व पोपट राजपुत्राला म्हणतात, कारण सर्व पोपट राजपुत्राला आपला गुरु मानत होते.
आम्हा सर्वांना बाहेर काढ, नाहीतर सकाळपर्यंत तो इसम येऊन आपल्याला पकडून घेऊन जाईल. राजकुमार म्हणतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. सकाळी तुम्हा सर्वांची इसे नाटक करा की सर्व पोपट मेले आहेत असे इसमाला वाटेल आणि जेव्हा सर्व पोपट झाडावर मोकळे होऊन खाली फेकले जातील तेव्हा तुम्ही सर्वांनी उठून पळावे. सर्व पोपट म्हणतात, ठीक आहे गुरुदेव. सकाळ झाल्यावर इसम झाडावर येतो तेव्हा तो पाहतो सगळे पोपट मेल्यासारखे लटकले होते. पोपट पाहून त्याला वाटतं त्या सर्वांचा मृत्यू झाला आहे, आता सोन्याची नाणी कशी मिळणार? मग इसमाने विचार केला की आता त्यांना मुक्त करूया, त्यांच्यासाठी आपण हे तर करू शकतो. तो इसम झाडावर चढतो आणि त्यांना सोडवतो आणि खाली फेकण्यास सुरुवात करतो. इसमाने सर्व पोपटांना सोडून खाली फेकले, पण राजपुत्र पोपट तिथेच राहिला आणि खाली असलेले सर्व पोपट उडून गेले. इसमाला वाटले जे पोपट मी मोकळे करून खाली फेकले ते सगळे उडून पळून गेले, याचा अर्थ सर्व पोपटांनी मिळून माझी फसवणूक केली आहे. आता तोच राजकुमार पोपट झाला होता. तो एकटाच झाडावर टांगलेला होता. तो इसम त्याला म्हणतो की ही सगळं तुझीच युक्ती आहे, चल आता मी तुला घेऊन राणीला देतो आणि मला 5 सोन्याची नाणी मिळतील. तेव्हा पोपट म्हणतो, जो राजकुमार होता तो इसमाला म्हणतो, मला कुठे नेत आहात? इसम म्हणतो, मी तुला विकायला राणीकडे घेऊन जात आहे. मी तुला तिथे विकले तर मला 5 सोन्याची नाणी मिळतील. राजकुमार म्हणतो, मी तुला 50,000 सोन्याची नाणी दिली तर तू मला विकणार नाहीस का? इसम म्हणतो, मला 50,000 सोन्याची नाणी कशी मिळणार? पोपट सांगतो की सुखवत राजाच्या ठिकाणी मोठी जत्रा भरते, तू मला तिथे विक, मी स्वतः माझे मूल्य सांगेन. इसम पोपटाशी सहमत होतो आणि राणीच्या ऐवजी राजाच्या राज्यात पोपट विकायला जातो. आणि राजाच्या राज्यात हा नियम होता की संध्याकाळपर्यंत एखाद्याचा माल विकला गेला नाही तर राजा स्वतः येऊन विकत घेत असे. त्या पोपटाला घेऊन इसम बाजारात पोहोचतो. जेव्हा एखादा माणूस तो पोपट विकत घ्यायला यायचा तेव्हा त्याला विचारायचे की त्याची किंमत किती आहे. मग तो इसम म्हणायचा की पोपट स्वतः त्याची किंमत सांगेल. पोपट त्याची किंमत इतकी महाग सांगायचा की कोणीही तो विकत घेऊ शकणार नाही. हे करत असताना संध्याकाळ झाली. आता संध्याकाळ झाली होती. सर्वजण आपापली दुकाने घेऊन निघून गेले. फक्त हा एक इसम आणि एक पोपट उरला होता. इकडे राजाने आपल्या सैनिकांना बाजारात जाण्याचा आदेश दिला आणि कोणाचे काही उरले तर नाही ना हे पाहण्यास सांगितले. राजाचे सैनिक आले तेव्हा त्यांना एक इसम पोपट घेऊन बसलेला दिसला. सैनिक त्या इसमाला विचारतात, काय रे, तुझा पोपट का विकला गेला नाही? तुम्ही ते किती किमतीला विकत आहात?
तेव्हा पोपट म्हणतो, जो मला 50,000 सोन्याची नाणी देईन तोच मला विकत घेऊ शकन. त्या पोपटाचे बोलणे ऐकून सैनिक आश्चर्यचकित होऊन विचार करतात, अरे हा पोपट स्वतःची किंमत सांगत आहे. ते सर्वजण राजाकडे जातात आणि त्याला संपूर्ण गोष्ट सांगतात आणि म्हणतात, एक इसम पोपटाला घेऊन बसला आहे, पण तो पोपट स्वतःची किंमत सांगतो आणि तो खूप जास्त किंमत सांगत आहे. कदाचित त्यामुळेच कोणी त्याला विकत घेऊ शकत नाही. राजाने सैनिकांना विचारले की तो त्याची किंमत किती सांगतो, तर शिपाई म्हणतात, तो त्याची किंमत 50,000 सोन्याची नाणी सांगत आहे. राजा म्हणतो, जर तो पोपट विकला गेला नाही तर आमची बदनामी होईल. राजा आपल्या मंत्र्यासह रथावर स्वार होऊन बाजारात पोहोचतो. तिथे जाऊन तो म्हणतो, याची किंमत काय? इसम हात जोडून म्हणतो, राजासाहेब, त्याची किंमत पोपट स्वतः सांगेल. राजाने मग पोपटाला विचारले आणि पोपट म्हणाला की तो जो 50,000 सोन्याची नाणी देईल तोच मला विकत घेऊ शकेल. राजा आपल्या सैनिकांकडून 50,000 सोन्याची नाणी मागवतो आणि इसमला देतो आणि पोपटासह आपल्या महालात जातो. तो पोपट खूप हुशार होता, कारण तो राजा होता. तो पोपट राजाला खूप चांगल्या गोष्टी सांगू लागला. राजाला जेव्हा कधी कुठलाही धोका असायचा तेव्हा तो पोपट त्याला सांगायचा की राजा साहेब, हा धोका तुमच्यावर येणार आहे. सगळ्यांना तो पोपट खूप आवडू लागला. राजाने असा पोपट आणल्याचे राण्यांना कळले. तेव्हा राणी राजाला म्हणतात, तो पोपट माझ्याकडे पाठवा, आम्हालाही तो पोपट बघायचा आहे, आम्हाला त्या पोपटाशी बोलायचे आहे. राजा आपल्या मंत्र्यांना सांगतो आणि पोपट राण्यांकडे पाठवतो. त्या पोपटाशी बोलून राणीला खूप आनंद होतो. राणी ही पोपटावर खूप प्रेम करू लागते आणि म्हणते की तू खूप हुशार पोपट आहेस, म्हणून राजाने तुला 50,000 सोन्याची नाणी देऊन विकत घेतले आहे. राजाला एक मुलगी होती, ती अतिशय सुंदर होती. राणी आपल्या मुलीला सांगते की आजपासून तू या पोपटाची काळजी घे आणि उद्या तू या पोपटाला नीट धुवून अंघोळ घाल. त्या राजकन्येलाही तो पोपट खूप आवडतो. राजकन्या पोपटाला घेऊन अंघोळीला जाते. राजकन्या त्याला अंघोळ घालत होती तेव्हा पोपटाच्या डोक्यावर खिळा अडकल्यासारखे काहीतरी असल्याचे तिने पाहिले. राजकन्या तो खिळा काढते. जशी राजकन्या खिळे काढते, पोपट सुंदर राजकुमार बनतो. त्याला पाहून ती घाबरते. राजकुमार म्हणतो, घाबरू नकोस, हा खिळा माझ्या डोक्यात परत ठेव आणि मी पुन्हा पोपट होईल. मी तुला रात्री याबद्दल सांगेन. लगेच राजकन्या राजकुमाराच्या डोक्यात खिळा ठोकते. लगेच तो पोपट होतो. रात्री राजकन्या पोपटाला तिच्या खोलीत घेऊन जाते आणि त्याच्या डोक्यावरील खिळे काढते. त्यामुळे तो पुन्हा राजकुमार होतो. राजकुमार आपली संपूर्ण गोष्ट राजकन्येला सांगते आणि म्हणतो, माफ करा, ही गोष्ट तू कोणाला सांगू नकोस, नाहीतर माझा जीव जाईल. राजकुमार तिच्या आई आणि वडिलांना याबद्दल सांगत नाही. तो दिवसभर पोपटची करतो आणि रात्री राजकन्या पोपटाला तिच्या खोलीत घेऊन जायची आणि कपाळावरचा खिळा काढायची. तो राजकुमार बनायचा आणि दोघेही रात्री एकत्र राहत असे. वेळ अशीच निघून जात होती. राजकन्या राजकुमाराच्या प्रेमात पडते.
इथे काय झालं? राजपुत्राच्या बायका अनेक पोपट मारतात, पण पोपट झालेला राजकुमार त्यांना मिळत नाही आणि त्याच साधूकडे जातात आणि त्या म्हणतात, महात्मा, आम्हाला अजून आमचा नवरा सापडला नाही. आता आपण काय करावे? त्यांना कसे मारायचे? साधू पुन्हा आपले जादुई भांड बाहेर काढतात आणि पाहतात की राजकुमार आता पोपटाच्या रूपात राजाच्या घरी राहत आहे. तो साधू राण्यांना एक गोष्ट करायला सांगतो. नृत्याची कला शिका. आम्ही सर्व एकत्र राजाच्या घरी नृत्य करायला जाऊ आणि जेव्हा राजा आमच्यावर प्रसन्न होईल आणि आपल्याला काहीतरी देईन तेव्हा आम्ही तो पोपट मागू आणि मग त्याला सहज मारून टाकू. हळूहळू वेळ निघून गेली. साधू तबला वाजवू लागला आणि सातही राण्यांनी नृत्याची कला पूर्णपणे आत्मसात केली. आता आपण यश मिळवू शकतो असे साधूला वाटले आणि तो पोपट आपण राजकुमाराकडे मागू शकतो. साधूने वेश धारण करून त्याने त्या सात राण्यांचे रूपांतर नृत्य करणाऱ्या स्त्रियांमध्ये केले आणि राजाच्या दरबारात पोहोचल्या. राजा साधूला विचारतो, तू कोण आहेस? इथे का आलात? साधू म्हणतात की आम्ही सर्व नृत्य कलाकार आहोत. आम्हाला तुमच्या राजवाड्यात नृत्यकला दाखवायची आहे. राजालाही गाण्यांची खूप आवड होती. तो मान्य करतो. दुसरीकडे तो साधू त्यांचे गाणे वाजवू लागतो. त्याच्या गाण्याचा आवाज पोपटाच्या कानापर्यंत पोचला. तेव्हा पोपटाला समजले की साधू सात राण्यांसोबत वेषांतर करून इथे आला आहे. आता आमचा जीव वाचवणार नाही. रात्र झाल्यावर राजकन्या पोपटाला तिच्या खोलीत घेऊन गेली. ती त्या पोपटाच्या डोक्यावरील खिळा काढते आणि तो पोपट राजकुमार होतो. राजकुमार सर्व काही राजकन्येला सांगतो. तो म्हणतो, बघ, हे गाणे वाजवायला आलेली व्यक्ती साधू आहे. तो गाणे वाजवून राजाला खुश करेल आणि त्या बदल्यात तो माझी मागणी करेल आणि मला घेऊन जाईल आणि मला मारेल. राजकुमार म्हणतो, राजकन्या एक, जेव्हा राजा तुला पोपट आणण्याची आज्ञा देईल तेव्हा तू मला देऊ नको. राजा स्वतः मला न्यायला येईल तेव्हा मी ते पोपटाला देणार नाही असे सांग. आणि जेव्हा राजा राजी होत नाही किंवा राजा तुझ्याकडे आग्रह धरून राहील तेव्हा तू रागावून पिंजरा फेकून दे. त्यानंतर माझ्या मी सुटण्याचा मार्ग शोधेल. राजकुमारी म्हणते, ठीक आहे. रात्रभर तिथे संगीत चालू होते. तेव्हा राजा खुश होऊन त्यांना म्हणतो, तुमच्या नृत्याने मी खूप खुश झालो आहे. सांगा, तुम्हाला काय पाहिजे आहे? साधू म्हणतो, तुमच्याकडे असलेला पोपट जो तुम्ही काही दिवसापूर्वीच विकत घेतला आहे, कृपया मला तो पोपट द्या. राजा म्हणतो, ठीक आहे. राजा आपल्या मंत्र्यांना आदेश देतो की जाऊन तो पोपट घेऊन या. मंत्री राजकन्येकडे पोहोचतो आणि म्हणतो, हा पोपट मला द्या. राजकन्या म्हणते, नाही, मी नाही देणार. मंत्री म्हणतात, बघा, हट्ट करू नका. राजकन्या म्हणते, तू जा आणि माझ्या वडिलांना इकडे पाठव. मंत्री जाऊन राजाला सर्व हकीकत सांगतो. राजा स्वतः त्या पोपटाला घ्यायला येतो. तो राजा म्हणतो, बेटा, हा पोपट मला दे. नृत्य कलाकारांना ते द्यायचे आहे जे रात्रभर इथे संगीत वाजवत आहेत. तर राजकन्या म्हणते, मी हा पोपट देणार नाही. राजा रागवला आणि म्हणाला, बेटी, तू काय बोलत आहेस? मी त्यांना पोपट देण्याचे आश्वासन दिले आहे.
राजकन्येने राजाला रागवलेले पाहून राजकन्येलाही राग आला आणि तिने रागाच्या भरात पिंजरा जमिनीवर फेकून दिला. पिंजरा जमिनीवर पडताच तो तुटला आणि तिथे असलेला पोपट मोहरीचा दाणा झाला. हे पाहून साधू ताबडतोब कबुतराच्या वेशात जातो आणि त्या धान्याला खायला लागतो. त्या एका धान्यापैकी फक्त एकच राजकुमार असतो, तो नाल्यात पडतो. ते धान्य नाल्यात पडताच राजकुमार गिधाड बनतो आणि ताबडतोब कबुतरावर वार करतो आणि त्यांना मारतो. अशा प्रकारे साधूचा मृत्यू होतो. हे सर्व पाहून राजाला आश्चर्य वाटते. त्या कबुतराला मारल्यानंतर तो गिधाड पुन्हा पोपट बनतो आणि राजकन्या त्या पोपटाला असलेले खिळे काढते आणि तो पुन्हा पूर्वीसारखा राजकुमार बनतो. राजकन्या तिच्या वडिलांना सर्व काही सांगते. राजकुमार म्हणतो, महाराज, मी पण राजा आहे आणि माझं तुमच्या मुलीवर प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचे आहे. राजा आपल्या मुलीला विचारतो, मुली, तुला लग्न करायचे आहे का? राजकुमारी म्हणते की तिचे सुद्धा प्रेम आहे. राजकुमार राजाच्या मुलीशी लग्न करतो आणि त्याच्या महालात जातो आणि आपल्या सात बायकांना तुरुंगात बंद करतो आणि राजकन्येसोबत आनंदाने राहू लागतो. हा आहे स्त्रियांच्या चरित्राचा अभ्यास, जे वाचून राजाला जीव वाचवण्यासाठी काय काय करावे लागले. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.